हिला किती वेळ झाला चहा नाही सांगितलंय. राधा, चहा आण ना. नाही आवाज जाणार हिला, मला माहिती, लय रगील आहे. ए राधे, चहा आण की.
काय आहे? आणत होती ना, काही दम आहे का नाही?
एवढा वेळ लागतो का कोण चहा आणायला?
हा, एकच काम असतं का तुमच्या हाताखाली द्यायचं फक्त?
काय काम करते तू अशा घरामध्ये?
स्वयंपाक करत होती.
हो, स्वयंपाक करती.
जेवणाचा टाइम होईन तरी या बाईला चहा लागतो पहा लोकांना.
हम्म बा लोकांना काय दाखवते लोकांना? तुला लोकांना तमाशा दाखवायलाच पाहिजे, मला माहिती की.
मग करून प्यायचं ना, तुम्ही करायचं ना, तुमच्या तुमच्या हाताने करायचं ना.
काय चहा केला असला पाच हजार नुसता, याला काय चहा म्हणतात का?
मग मला कशाला सांगायचं?
होय का?
मला काम नाही का घरामध्ये दुसरं?
होय, तुला कामाची पडली तू माहिती की मला किती काम करते घरात ती.
हा, मागून आली आणि तिखट झाली.
दिवे लावत बसली असतील घरात नुसती मोबाईल बघत. त्याला काम सांगायला धरी तुला चहा नको मला.
हाताने करून प्यायचा आणि इथून पुढे मला काम नाही सांगायचं.
होय, दम द्यायचा नाही काय मला?
आबा आल्यावर सांगतेच मी, बघायलाच लावते.
जा सांग काय सांगायचं ते आबाला तुझ्या.
म्हणजे हे काय आहे रुबाब?
काय सांगणार तू आबाला?
म्हणजे घरातलं काम करायचं
हो,
अय, काय चालू आहे तुमचं खडखड?
पुढं पुढं करायचं. पाहिलं का?
काय झालं?
बायकोला जरा आवरा.
काल नाही आली तर लगेच माझ्यावर ताण खायला लागली.
काय बायकोला आवर सांगितलं मी पहिलंच.
काय झालं?
लय तोंड चरा चरा करत असतं सारखं, नुसतं दिलं नुसतं.
चहा बनवला, चहा सांगितला, मग मी घेऊन आली की नाही?
याला काय चहा म्हणतात का? पाण्यासारखा चहा करून आणलाय.
मग बरोबर आहे ना, माझी बायको आहे ती सगळं काम करती.
तिला माहिती ना मला कमी साखर चहा लागतो, हिने साखर चहा जास्त टाकून आणली त्याच्यामध्ये.
मग कमी साखर लागते मग.
मग हाताने करून प्यायचं ना, मला कशाला सांगायचं?
हाताने करून प्यायचा. आणि तू कशाला आहे मग?
मग मी कशाला, मी काय मोल करीन नाही काय?
मोलकरी नाही मग काय आता तुला काय सोना सासूला चहा पाजणार नाही का तू नुसतं?
नाही पाजणार, हात नाही पाजणार मी.
नाही पाजणार? होय, येऊ दे सासऱ्याला तुझ्या संध्याकाळी, मग सांगते
हा, मी
ते
तुला.
सांगते आबा आल्यावर.
माझ्या बायकोवर आहे ना ताण खाऊ नका बरं का.
मग कुणा खायचा?
मी त्या माझ्या बापाला सांगा.
तुझ्या खायचा का ताण? मी तिच्यावर नाही खायचा तर तू दे चहा करून मग मला.
काय खायचं काय?
देतो का चहा करून मला?
मी चहा करून देऊ का?
बघा तुम्हाला कशी बोलती.
थांबा आता त्या आबाला.
बायकोला तर नाही तुला बोलून दे वाटत, मग तू तरी दे करून चहा.
नाही नाही नाही, आता भाऊसाहेबला सांगतो आणि त्या आबा का आबाला सांगा. आबाचा आहे ना बेत पाहायला लावतो मी.
आ, जा तुझा भाऊसाहेब काय करतो मला माहितीये, जा नको सांगू त्या भाऊसाहेबाचं मला.
काय इतके दिवस आम्हाला नव्हता असा ताण काही.
म्हणे भाऊसाहेबाला सांगतो.
माझ्या बायकोला नाव ठेवू राहिली.
होय, हा, म्हणून तर बापाला पर
हा,
ते
जाळ
ते आबा
आबा
जाळ घेतलं ना.
आबा कधी नाव नाही ठेवत.
आबा असा फुरक्या मारू मारू
होय,
मग
चहा पितो माझ्या बायको हातचा.
हा, ती काय आता म्हणतात ना गरीब गायसारखे झाले होते ते, त्यामुळे ते
काय
हा,
काय गरीब बाय सारखं
पेणारच की. ज्याला नसतं ना ती पेतत असत.
ते काही नाही, आबाने कान भरवेल, बाकी काही नाही. आबानेच कान
हे
हा, आबाने
भरवेल.
आबा आहे
कान भरवले म्हणे.
हा,
ना आता, हा आता म्हातारा आहे ना,
तू नको सांगू आबाने कान.
आबाने कान भरवेल, बाकी काही नाही.
आता त्या ह्या म्हाताऱ्याचा बेतच पाहतो मी आता.
हा, राहू दे राहू दे, बाया मागे सारायच्या, राहू दे तुझ्या, काय नाही करू शकत
काय आता काय
तुम्ही जाऊ दे,
तो.
चव घातली साऱ्या गावामध्ये.
ती पांचट बाई राव, तिला कुठं डोकं लावते,
एक तर
अय बाई,
जा तुम्ही.
ही बाई करून आणली तर
तू पंचट बाई कुणाला म्हणती?
ती पांचट ती, तुम्ही जा राव.
आणली वरून. काय पांचट आहे, वैताग आहे राव.
पांचट बाई हिच्या कुठं नादी लागत तुम्ही?
ए बाई, तू पंचट कुणाला म्हणती ग?
ए बाई, माझ्या अंगावर चहा सांगते काय?
अय काय
मग
कुणाला पंचट म्हणती तू?
राव, ऐ
तुला
आबाला येऊ दे,
तू जाय बर मध्ये, तू
पंचट दिसते काय मी?
आबाला येऊ दे, मग सांगा मी.
जाय मध्ये.
काय
त्या काय बायाचा
नाटकं
आबाला येऊ दे, काय
राड आहे राव.
चालले तिथे नुसता.
आबा तुझा करणार आहे माहितीये.
हो बसा तुम्ही खाली
काय बसा, कुणाला बसाय सांगतो तू? येऊ दे त्या म्हाताऱ्याला, म्हाताऱ्याकडे बघते मी.
बसा खाली तिथं. काय म्हाताऱ्याकडे बघता? अरे काय वैताग झालाय म्हाताऱ्याने, काय बाई आणली राव आता ही. माय बायकोला बोल राहिली, मला बोल राहिली, सगळ्याला बोल राहिली. त्या
झालं भाऊ एका मरचं मारून आता औषध.
अरे भाऊसाहेब मारलं का सगळं औषध?
हा मारलं ना औषध, इकडंच मारलं
इकडं अरे ते मागच्या वाटणीतलं
मागच्या वाटणीतलं. आणि तू हिंड बोकळत गावात आणि मागच्या वाटणीतलं सांग मला मारायचं.
अरे हिंड बोकळत म्हणजे मी काय काम नाही करीत का?
काय काम केलं तू? मला पाणी आणायचं, हे उचलायचा, मारायचं, फवारणा.
अरे ते उचलायचं मग काय चार जण लागत का त्याला उचलायला?
पाय बरं एक बार उचलून तू
अरे मग मागच्या मागच्या हप्त्यात कोण मारलं औषध?
कधी मारलं तू औषध मला सांग बरं.
अरे ते कपाशी एवढे एवढे तेव्हा मीच मारलं ना सारं औषध.
काय मारलं नाही गावात टवाळ का करीत हिंडत होतो. वहिनीला तरी पाठायचं ना मग पाणी द्यायला मला.
अरे वहिनी बायको माहेराला नेऊन घातली तो आता वहिनी ती घरी काम नाही करू राहिली का? स्वयंपाक भाकरी नाही का खायला?
भाकरी लागत मग भाकरी बांधून नसते आणलं का आम्ही इकडे खायला?
अरे पण मग आता ते गायचं पाहायचं सगळं पाहायचं आणि वरून म्हणतो काय काम करतो.
काय गायाचं तेवढं पाहतो तेवढंच लय झालं तुला. आणि वावरातलं कोण पाहिजे, एकलाच पाहू का मी?
अरे तू लहान आहे मी मोठा आहे मग आता.
मटा मनाक बोलू
अय काय टमाटामा म्हणतो ते काम वाटून घे ना मग टमाटामाचं म्हणतो तर.
घे मग सगळंच वाटून, तो वाटणी कर मग ही कर.
नाही तर पाय भाऊ, मी मै वाटणी करून घेतो तू तो पाहून घे.
नाही नाही सगळ्याच वाटण्या करायच्या आता. काय आहे ना, कोणालाच नाही सोडायचं आता.
नाही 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 नाही.
मी एकला क- म- राब राब राबू राहिलो इथं, कोणी मला मदत करायला यायना नाही इथं.
आणि आम्ही काय गा- गोट्या खेळतो का? म्हणजे खेळतो?
काय माहित गोट्या खेळते का गावात हिंडा ते आम्हाला काय माहित.
मला म्हणतो टमाटामा. नाही तर पाय भाऊ आता मा मी पाहून घेतो वाटून, तू तो पाहून घे.
चल हा चल वाटून घेऊ आपण.
हा.
कचकच आहे भाऊ. आता आहे ना माय मला लय लोड येऊ राहिला आता कामाचा. मी डायरेक्ट आहे ना वाटण्या करून घेतो आता. सकाराम मामाकडे पहिले जातो आणि त्यांना म्हणून पहिले आहे ना ते तेवढं आमचं आहे ना वाटण्या करून द्यावा आबाला सांगून. शाला मामानं गाडी बिडी घेतली काय का नाही, पण आम्हाला माहीत झालं असतं बुवा घेतली म्हणून. नसन घेतली ते ना कोणी पाहुणे आले असन त्यांची इथं.
हा बोला ना. किती चार एकर आहे का? बर बर बर. नाही मशीन घरीच आहे, देतो एका गाड्याला पाठवून. पण काय आपल्याला आहे ना पैसे कॅश लागन तरच मशीन भेटन. नाही नाही सगळं क्लिअर आहे. टायर टुयर तुम्ही फक्त चिखलात घालायचं नाही. काय नाही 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 तसं नाही जमणार. एका साईडला वाहा तुम्ही तेवढी माका. बर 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 चालेल, देतो पाठवून तुम्हाला लगेच. तो गडी आला का लगेच पाठवून देतो. हो हो चालेल, ठीक आहे. काय रे भावशार, काय चालू आहे?
का हो सखाराम मामा, काय नाही आलो तुमच्याकडे थोडं काम होतं तर.
काय काम होतं?
होतं काम आता तुम्हाला सांगितलं तर केलं पाहिजे बुवा तुम्ही, असं आमचं मत आहे.
अरे करू ना, तू जोडीदाराचं पोर आहे, काय करणार नाही तुझ्यासाठी.
अहो ते आमच्या आबानं काय केलं, ती बायको केली, बायको केली तर ते ना घरामध्ये चालू केलं आमच्या मागं, इथं नाही थांबायचं इथं जा, इथं नाही थांबायचं इथं जा.
हा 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 हा
तर मग ते मी म्हणलं असं करता करता मी म्हणलं मग वावरामध्ये आपण काहीतरी करून द्यावं आम्हाला.
म्हणजे तुम्ही भांडणं केले वा?
नाही मी फक्त म्हणलो आम्हाला काहीतरी वा करून द्या, ते नाही करून देत म्हणून तुमच्याकडे यावं लागलं मला.
अरे काय तुम्ही चालू शरीर लात आणली. त्या बायाच्या नावावर पंधरा एकर जमीन होती, ती तुम्हालाच भेटली असती.
चाल
अरे काय येडे तुम्ही.
अहो पण आम आम्हाला काय करायचं त्यांचं, आमचंच एवढं मोठं आहे.
तो आबा ऐकन का आता मा?
तुम्हाला काही करून तेवढं आहे ना करावं लागेल बुवा. आम्हाला आहे ना गावात हिंडायला नाक नाही राहिलं.
ते आहे आता तुम्ही आधीच तुकडे घातले असते ते आबाला क्लिअर कामाला लावायची गाड्यावानी.
गाड्यावर नाही आबाच करीत होते काम, नाही म्हणत होतो आम्ही. आमच्या बायका बी म्हणे आबा आहे ना काम करायचं नाही म्हणले का त्या
अरे दोनदा बळच जेऊ घातलं मी सकाळी, ते म्हणे मग
तुमच्याकडे का? काय आबा आमची बी नुसतं हे करते बाबा.
अरे बायका दापे जा तुम्ही आधी बायका.
बायका दापेले आम्ही.
हा बर तो काय ते पाहतो मी, येतो उद्या घरी मी आणि बोलून घेतो.
आता तुम्ही तेवढं आहे ना आमचं, हा तेवढं आहे ना आमचं आहे ना ते वाटे करून द्या आमचे वावराचे, मसाडीचे बी
हा करून देतो, सगळेच वाटे करतो तुमचे.
सगळे सगळे.
हा हा चालेल चालेल.
आता आहे ना अलगच राहायचं आम्हाला, आता ते नकोच.
बर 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 बर.
ते नाही असं केलं, ती आणली ती बाई कुठून तरी आणि लग्न लागलं म्हणे, मग लग्न लावलं तर मग आम्हाला बोलताच आहे ना काही आता.
अरे तुमच्या कल्याणासाठीच आणली होती त्या, मॅच करून दिली ती आबाला.
काय कल्याण, वय गेली ना आता आबाची, कवर लोक कल्याण
काय तुम्ही अरे तुकडेच वेळेवर घालीत नव्हते, मा जोडीदार तो आबा.
तुमचा ना.
मग हा देतो करून, निघतो आता जाय.
तुम्ही आहे ना तेवढं आम्हाला करून द्या आता. हा आणि चालेल ठीक आहे, मग तेवढं लवकर करा पण हा.
चालू शहराला लाथ आणतो.
बरं बरं बरं, त्याला पाठवून देतो मी तिकडं आणि बोलतो. तुम्ही नका त्याचं लोड घेऊ, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही. हा मी करतो शाबूत. नाही नाही नाही, त्या एवढं लोड घ्यायचं काही कारण नाही आहे, चालूच असतं ते, होईन. देव करून त्याचं करून देतो, करून दे करून देऊ. हा ते म्हणते त्यांचं सस्तं करून देऊ. ठीक आहे चला. पाहुण्याचे फोन चालू झाले भाऊ. करायला गेलो गणपती झाला मारुती, पोरं लागले तळतळ करायला. मग काय करणार आहे मी तरी? त्यांच्या बायका जर जीव लावत नव्हत्या तर मग काय करणार आहे? झालं भाऊ याचं बोलणं झालं. पाहू आता काय म्हणतात काय नाही. पाहुण्याच फोन आलेला आहे, करू त्यांच्या हिशोबानं जे होईल ते पाहू आता काय होईल ते त्यांच्या पद्धतीनं काय असेल ते.
आबा आहे की नाही? आहे आहे आबा आहे, दिसले बरं का? राम राम आबा, राम राम.
राम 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 राम. ये सखाराम ये पैसे.
काय ध्यान बिन येतं का नाही?
अरे गण ध्यान येतं बाबा, पण लय गण ध्यान येत आहे, पण हे फवाऱ्या कपाशीला फवाऱ्या करायच्या, हे लय लफडे, पाऊस आ येतो आणि त्या गण काही ध्यानात नाही राहिलं बाबा तुला फोन करून.
हा नाही नाही, मला असं वाटलं नुसतं कामापुरतंच वापरलं काय ना मला.
नाही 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 तसं नाही रे, असं असं मला पण नको आणतो का असं काही गोष्टी, असं काही नाही बरं का.
हा हा
अरे तो तो केलं म्हणून झालंय, नाही तर मग काय आता ते कचकच झाली भाऊ, काय सांगू तुला.
हा ते माया कानावर आलं मग
आलं ना तो एखादं. हा मग मला शंभर टक्के वाटलंच होतं.
कालच तो भाव आलता मायकड.
हा लहान मुरग ते लई शहाण आहे हो, जास्त शहाण आहे ते.
हा तो म्हणे वाटण्याच करून घ्यायचे म्हणे आता.
त्याला वाटणे देतो ना, वाटणे करून देतो त्याला, त्याला कायच वाटणे काय
आता काय आता तिकडून तिकडून त्या पोरीच्या मामाच फोन आलता, पोरीन फोन केलता का तिकडं मामाला तिच्या?
आता केला असेल मला नाही सांगता येत भाऊ.
काय माया डोक्याला टेन्शन, मला जेवण नाही जाईना.
हां तू अजिबात टेन्शन घेऊ नको, मी तुला शब्द दिलेला आहे, मी भक्कम आहे काय. आणि त्याला वाटणे देतो, त्यांनी काय त्यांनी काय कमवलेलं आहे हे सारं माझ्या बापदादीचं, त्यांनी काय कमवलं त्याच्या वाटणे नाही म्हणा.
आ ते मी पाहतोच आहे.
मग तुम्हाला सांग बरं. आणि मग हे जर करायचं होतं तर त्यांनी त्यांच्या बायकाला जर सांगितलं असतं तर आबाजी भाकरी द्यायचा, चहा पाणी करायचा, अमकं करायचा तमकं करायचा, मी मला करायची काही गरज होती का?
पण मी काय म्हणतो आता ते पोरं तुमचीच आहे ना, मग त्यांना तर वाटेनं द्यावंच लागेल ना हो.
हां देईन ना वाटून त्यांना, देईन ना वाटून.
मग मग
आधी त्यांचं त्यांनी काय कमवलं का ते वाटून घेईन आणि मग त्यांना मावाला देईन ना.
नाही सगळं सारखं करा ना.
नाही तो म्हण नाही का
मग आता कसे करायचे वाट नाही मा डोक्याला असं भोनगा आणि त्या पहिले त्या पोरीच्या नावावर ती चक्कर करून द्यावं लागणार आहे.
तू उद्या चाल उद्या मा तुला मला तेच माहिती होतं.
हा मा शब्द आहे.
ह्या मत माझी आधी आपला शब्द गेला नाही काय ते फाल खाली तुकडे ते त्या पुरी नावावर कोण देऊन टाकू.
हा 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 ते ते तर पहिलेच करावं लागणार नाव.
हा ते आमरावाला कुठं आहे ना ते पुरी नावावर देऊन.
हा
आणि हे ह्यात यांना माहीत पण नाही अजून.
आपण मग आता हे कसं करायचे वाटण्याचं मला म्हणजे कानात सांगितलेलं बरं राहील, म्हणजे मला त्यांना सांगता येईल.
कोणचं कोणचं ह्या वाटण्या घरा ह्या का
या- हा हा घराच्या वावराच्या ट्रॅक्टर टेम्पो जेसीबी कोणा कोणाला कसं करायचं?
हा बा अरे बाबा लय ओरड होतं तुटत असतं.
हा
आणि मग काय वाटून तर द्यावंच लागणार आहे, नाही तर मग काय काही करता काही झालं लफडा लांबला काही कोणा काही काही जर झालं तर कायसाठी करणार आहे?
हा मग काय आता एखाद्या पोरानं काही केलं म्हणजे सगळं मध्ये जाऊन बसावं लागेल तुम्हाला.
तेच ना रातभर झोप नाही मला.
हा
मला असं शिनाला हे करून पसतो लोक काय करू मी तूच काय मला नंतर शिनायला लागला ते सुना सुना बी कशी बी मी मा आमकं करून मी मा तम करून
बरं मी काय म्हणतो ते कसं करायचं माझ्या कानात सांगा, म्हणजे मग मला म्हणता येईन मध्यस्थी करता येईन तुमच्यात.
कसं करतो मला सांग बरं आता. बा ती तीस एकर पस्तीस एकर ती तिकडली पंच्याऐंशी एकर ती पस्तीस एकर ती काय माहिती नाही, ती डायरेक्ट हिचं नाव करून देऊ.
हा हा बरं चालेल.
राहिलं आता हे पन्नास एकर.
हा
आता पन्नास एकरच आहे ना, मग पन्नास एकर सारखी वाटणी करायची. कशी वाटणी करायची?
कसे पंचवीस पंचवीस करायचे का मग
नाही नाही पंचवीस पंचवीस नाही करायचे त्यांना काय काय त्यांना दहा दहा एकर देऊ.
दहा दहा?
हा आमच्या दोघांना रुपये पंधरा पंधरा एकर नाव रुपये.
नाही तसं नाही व्हायचं.
मग कसं होईल मग सांग बरं.
तसं मला म- मध्यस्थी करायला पटलं पाहिजे ना ते काही न्याय करायचं म्हणलं असं नाही ना.
मग कसं करा सांग ना. मग आम्ही किती मागवतो वाटून का बा त्यांना कि
मी काय म्हणतो त्यांना पंधरा पंधरा देऊ आणि तुम्हाला दोघाला वीस ठेवू.
हां कसं रे ते?
हा काय नाही, आणि ते पस्तीस आहेच ना तुम्हाला जे ना ते काम.
हा मग येईन का मग म्हणा तसं तो तसा विषय का असं करून जमन का?
हा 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 मग असंच म्हणणं आहे. हा म्हणजे त्यांना राग नको आणि एकाला ट्रॅक्टर देऊन टाकू.
अरे पण आधी ऐक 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 आधी दहा दहा एकर म्हण, तुला आम्हाला शान आहे.
हा हा
तो तो म्हणन यांना पाच पाच एकर द्या, आम्हाला वीस वीस एकर द्या. अरे तुमचं करायसाठी तू काय कर आधी दहा दहा एकर मी म्हण तो मागून तो काढायचा नाही नाही आबा पंधरा पंधरा एकर यांना द्या आणि दहा एकर तुम्हाला ठेवा असं म्हणायचं.
हा हा बर बर हा हा बरं बरं चालेल पाहतो.
आणि एक कोणतरी मागं ठेवायचं. या ट्रॅक्टर तुकटर का मला चालवा देते का हे ट्रॅक्टर तुकटर त्यांना देऊन टाका.
बरं हे त्यांना देऊन टाकायचं.
हा पण ते म्हशी विषयच आहे का ते म्हशीचं म्हणणारच आहेत ते म्हशी म्हण.
हा बरं बरं हा
आणि काय करू त्या म्हशी आहे का दाईक म्हशी आहे का जे कार दिली ज्याला दिलं आहे का त्या दाईक म्हशी दाखवू नको.
हा बरं त्या नाही दाखीत मी.
हा
बरं मी जाऊ का मग? मी ते आले बोलायला ते येईन, पण काही राडा करू नका.
हा हा राड्याचं काय समज आहे सरळ सरळ हा बाय त्यांना आपल्याला कवा तरी द्यावंच लागणार आहे.
हा द्यावं तर लागणारच आहे, कुठं चुकणार आहे का?
आणि मग ते हा आणि असं द्यायचं का नाही
आणि शेवट तेच आहे ना, पाणी तोंडात वाचायला तुमच्या कोण आहे?
काही जरी के नाही. अहो मग तोच रातभर विचार केला मी काय उद्या काय करता काय आता झाले हे दोन लेकर बाळ आहे काय आता आपल्याला या बाई बाईक आपल्या घासकुटक्यासाठी आणली आपल्या लेकर बाळाचा काय विषय आहे का?
हा हा मग हा नाही नाही
आणि मग हे दोन लेकरं हेच खांदून नेणार आहे.
तेच गांधीवर नेणार ती.
पण थोडं गरम गरम आहे ते तर मग त्याच्यात ही बाई सुद्धा तू सांग तिला समजून सांग थोडं ती बी ती सुद्धा माझ्या ना तापायला.
हा बरं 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 ते
ठीक आहे ये कर पाहू ते काय असेल ते.
चालेल येऊ का मग मी?
हा बिंदाशी बिंदाशी
म्हणजे कसं कानावर घातलं म्हणजे बरं होतं.
काय अडचण नाही काय अडचण नाही. मला माहीत होता भावच्या येणारच तू इकडून.
हा आलताच त्यो.
ठीक आहे देऊन टाकू तू म्हणशील तसं करून टाकू जाऊ दे बरं.
चालन चालन करून टाकू ते.
हा लागले पोरं इकडे तिकडे तोंड खूप लागले यायला त्याला सांगायला नसताना नसताना लपल्याची कामं झाली काय मग आधी पोरं बोलत येत काय झालं काय नाही.
हो काय लावलं ती घरामध्ये कालवा नुसतं?
काय काय झालं?
काय लावलं म्हणजे ती कसली सून बोला ती तुमची मला.
तू खाली बस एकदा.
चहा मागितला तर पंचाट म्हणती मला ती.
अरे हा तू खाली बस बाबा जरशी खा.
मी पंचाट दिसते का तुम्हाला इथं?
अरे तू खाली बस बाबा.
काय खाली बस?
अरे तू खाली बस. तू या ना एवढे एवढी जर बोलली ना तर माझ्या छातीवर दाब येतो मला असं कसं तरी होतंय मग.
हा दाब येतो बरा, दाब येतोय नुसता.
तू तुझे डोळे बेन तुझंच काय खाली का मात दिसायला लागली मला आताच.
होय का?
नको बोलू मला दाब येतो माझ्या छातीवर, मला घाई पाहिलं घाबरट आले मला माझ्या डोकं ओली झाली.
होय बरं, मला बघितलं घाम आला असेल तुम्हाला लगेच.
तुला बघितलं का तू बो अशी आली का बार कशी काय एखादी वाघिणच आल्यासारखी आली वाटायला लागली तू.
बरे आधी काय दिसले नव्हते काय तुम्हाला मग? का डोळा झाकून घेतलं होतं? हा
अरे बाई मस्त पाहिली होती आधी, पण मला काय माहिती असं होईल. तू थोडं हे कर ना, तुला नेमकं काय अडचण आहे तुला?
काय कशाची गरम झाली म्हणजे?
मग नेमकं तू कमून एवढी गरम झाली काय झालं मला सांग ना.
ती सून तुमची मोठी डोक्यावर बसल्यासारखी मला म्हणते तू पांचट आहे म्हणून.
हां
मी पांचट दिसते काय तिला?
अरे नाही आहे, पण तू थोडं समजून घे आता हे एवढ्या मोठे.
कुणाला समजून घ्यायचं? तुम्हाला घ्यायचं, त्यांना घ्यायचं? आधी तर म्हणले माझं घर गोकुळासारखं इथं गोकुळ नाही काय म्हणतात ना, म्हशीचं घोट्यासारखं झालं या.
अरे नाही तू थोडं समजून घे अशा गोष्टी आहे ना. तू सांग बरं कोणाला जर निम्म द्यायची बाहेर तर कोण देईन का? आणि तू थोडं समजून घे ना. तू तू आता मला समजून घे, त्यांना कोणाला समजून घे, मला समजून घे, माझा आहे.
कुणाला समजून घ्यायचं तेच विचारते ना मी तुम्हाला. हो तुम्हाला तुम्हाला तर काय म्हणतात ना, आता आयुष्यभर समजायचंच आहे आम्हाला.
अरे हा मला समजून घे ते काय असेल ना ते मी करतो ॲडजस्ट त्यांचं.
हो
मला जे तुला सांगायचं होतं ते राहील बाजूला, तोच निघाला मला उब धरतो तो काही काय मग माझ्या मड्याला कोणतं शिन झाला आता?
काय सांगायचं तुम्हाला मला? ती बारकं पोरग कसलं बोलत होतं मला आता, माहिती का तुम्हाला?
बारकं कोणतं ना तू?
पोरग म्हणजे आता तुमचं त्या नाव काय, मला बी त्याचे नाव सुद्धा ध्यानात राहत नाही तर ठेवलं तशी.
अरे नाव किती सोपं, एकच नाव भावशे आहे आणि एकच नाव संतोष आहे.
हा मला तर येत बी नाही ती संड्या बंड्या काय, त्यांची नाव मला नीट कळना बी,
संडे मांडे तुला काहीच कळा ना का?
त्यांची नाव समजत नाही मला.
जा तुला नाव घेऊन त्यांचं काय कुठं खाली खबर वाटायचं तुला, बाकीचं काय तुझ्या नावावर बाकी आहे तुला.
हा हाय की बक्कम हाय तर सुना घरामध्ये बोलायला आणि तुम्ही हाय तर रानात बसायला.
आणि मग मग एवढं काय टेन्शन घे तू? अरे करू आपण त्याचा बंदोबस्त. नाही जमायला लागलं ना, नाही जमायला लागलं तिकडे बंगला बांधू आपण शबऱ्यात.
हा कवा नुसतं म्हणून म्हणून वर्ष झालं की पार त्याला अजून घराचा पाया बी नीट नाटका नाही तर वरच चाललंय नुसतं.
मग आता लग्न होऊन काय झाले का पाच पंधरा वर्षे?
बा बंगला बांधतो बंगला बांधतो, कवा बांधणार आहे काय माहिती.
अरे बांधतो ना बाबा बंगला.
काय विषय ह्यातच काढताय तुम्ही असल्या छपराच्या घरात.
नाही नाही बंगला बांधतो, बंगला बांधतो.
तुमचं एवढं मोठं शेड नुसतं टावरान बांधलं एवढं मोठं,
अरे ते कांदे शेळ्याला बांधलं होतं, कांदे कोणी टाकायला.
मग त्यात मला राहायला ठेवलंय काय?
ए तू माझ्या संग सरळ बोल नसली तर बोल बाबा, नाही तर माझं डोकं हल्ले.
काय बोलायचं सरळ तुम्हाला?
माझ्या संग सरळ बोल नाही बोल तू माझ्या संग.
होय सरळ बोलायचं का? हा बोला.
हा माझ्या सरळ बोल तू बाबा तू.
आव बोला हो पतिदेव, कसं म्हणता तुम्ही बोला.
हा का थोडं लाडात आले म्हणलं माझ्या सगळे.
हे इकडे लागले सांगाय मला.
काय
त्या सुनाचं मिटवायचं आणि त्या पोरांना पोर एक सुद्धा बोलला नाही पाहिजे मला, नाही तर मी उद्याच उद्या मामाला फोन करेन, इथून निघून जाईल.
नाही बोलणार
मग तुमची कशी घालायची तशी घाला.
झालं का आता? तसं नको, तसं तसं नको करू. हे घालायसाठी केले का लपडे?
मग काय?
हे काहीच नको करू. उलट मला तुला एक गोष्ट सांगायची होती, ते राहिलं बाजूला तो मध्येच काढ तिला उपलून. अरे मला फोन आला होता मामाचा, तर त्यांच्याकडं तुला लहान मुलगा भावशा नाही का, तो गेला होता आमचा भाऊसाहेब.
हं कशाला?
तो म्हणत होते मला वाटून पाहिजे.
कुठं मामाकडे कशाला गेलते ते आता?
अरे नाही नाही मा माझा जोडदार नाही का तो सखाराम, सखाराम माझा जोडदार, त्याच्या कानावर गेलं ते.
हा
मला सखारामचा फोन आला होता, भाऊसाहेब आला होता असं असं म्हणलाय म्हणे. म्हणलं ठीक आहे पाहू, मी माझ्या बहिणीला विचारतो, म्हणलं बायकोला काय म्हणते काय नाही पाहतो.
ते तुला सांगायचं होतं मला भाऊ इकडे घेऊन का तो थोडं गुड गुड थोडं गुडीत राहायचं आहे तू आली तशी नुसती अशी वसकूच राहील तू माझ्या सगळं.
कधी आता तुम्हाला कधी वसकले का मी? तुमच्या घरातली मला बोलले तरच मी बोलते, नाही तर असं बोलते का कधी तुम्हाला मी?
थोडं ॲडजस्ट कर, थोडं ॲडजस्ट कर, थोडं ॲड अगं बाई थोडं ॲडजस्टच करावं लागणार आहे काही गोष्टी.
हा, जरा आयुष्यभर ऍडजस्टच करायचं आता तुम्हाला, ते सांगते ना. हो का?
हां ते आता आहे ना वाटण्याचं ते सकारामला त्यांनी फोन केला होता आणि सकाराम संग बोलले, मग त्यांचं वाटण्याच टाकू करून जाऊ दे मूर्ती मग.
हा, वाटणं करायचं का तुम्हाला?
हां वाटणे वाटणेच करून टाकू त्यांचं मग काय करते.
एक काम करा, तुम्हाला वाटणं करायचं ना ते पन्नास एकर ना पहिले माझ्या नावावर करायची तुम्ही, आणि बाकीचं काय आहे ना ते तुमचं तुम्ही बघायचं.
हां म्हणजे
पहिले पन्नास एकर ती माझ्या नावावर करायची, कारण तुम्ही पहिले बोली केली ती मला.
अरे माझ्या छातीवर दाबे तू आता काही नको बोलू, पन्नास एकर कसं काय देते डायरेक्ट तुला?
मग किती करणार आहे तुम्ही? तुम्ही तुम्ही सांगितलं होतं पहिलं पन्नास एकर करणार आहे मग.
काय नाही पन्नास एकर नाही, अजून बोली केली आहे त्यांना. मी म्हणलं तर तीस एकर ये देतो, उलट तो नावावर तिकडे होतं दहा पंधरा एकर, ते मला नको बी म्हणलं.
होय,
हा ते तो दहा पंधरा एकर तो मामाला देऊन टाकले मी.
मग आता किती करणार तुम्ही?
आता ठरलं पण मग तीस एकर करतो ना.
म्हणजे तीस एकर, म्हणजे तीस एकरच करणार तुम्ही नाव.
हा अरे मा अरे तू माझं ऐकत कशी नाही?
पन्नास एकर माझ्या नाव पाहिजे मला.
तुझ्या नावावर तीस एकर केला का माझ्या नावावर दहा एकर करून घेतो.
हां,
वजे वजे हे झालं का हे बी मग मी मेलो का हे तुलाच होणार आहे, हे का मला होणार आहे का?
आम्ही काय मी जीत राहणार आहे का काय? तेव्हा तुम्ही मरणार मी राहणार,
मग आता हे सारेच मारणार आहे, कोणतरी होणारच ना.
पुढं मागं जाणारच आहे ना कुणीतरी.
हां
पंधरा एकर त्याच्या नाव, पंधरा एकर त्याच्या नाव करा, आणि तीस एकर पन्नास एकर माझ्या नाव करा.
हां नाही असं एवढं नाही व्हायचं. हे आप हे आप मला नाही पडत भाऊ, हे नाही आपल्याला रिसर लागत, मला रिसर लागत रिसर.
का बरं? काय लागतं?
आपण सारी गोष्टी रिसर माणूस आहे आपल्याला. काय उद्या जग म्हणलं पाहिजे नको तू डायरेक्ट तुला पन्नास एकर कसं काय देते? त्यांची आई गेली होती, ते पोरं आहेत, मला पोरं जर नसतं जमलं असतं. मग तू आहे ना आई, मग मी म्हणलो तू आई नाही म्हणून.
पोरांची आई गेली, मग आता मी कोण आहे? मग तुम्हीच म्हणताय ते पोरांची बी आई गेली, आता मग मी कोण आहे?
अरे हा मग तू आई आहे तर मग रिस रिस तर घे ना तू. मी तुला म्हणलं ना ते तिकडे तीस एकर आमरायचं, पस्तीस एकर तुला ठेवलं, हे काय माहिती आहे त्यांना?
हां
आणि हे हे येईन ना आपल्या नावावर दहा दहा एकर.
हं.
आपण वावर किती दाखवायचं त्यांना माहिती आहे का? पंच्याऐंशी एकर आहे ना, पस्तीस एकर आहे तुझ्या नावावर करायचं तिकडे आधी राहिलं पन्नास एकर.
हां
पन्नास एकर म्हणजे मी तुला म्हणलं आपण कसं कसं ॲडजस्ट करायचं म्हणून मी तुला समजून सांगायला होतो. तू तुम्हाला अशी मला धावणं चालली तशी मा अंगात कातडच काढायला लागली तू.
हां, आता धावून आले, धावून आलते का मी तुम्हाला चांगलं सांगायला आलते मी.
मग कशी आली तू? मग हा मी म्हणलं बस थोडंसं गोडीसून बोलशील, काही आपलं काही विचार विचार काही लागणार तेव्हा बोलतो हे काहीच नाही, नुसती कचकच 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 कचकचच चाललं.
अहो तुमचं चाललंय वर्ष झालं का नुसतं हेच ऐकतच आले मी, हे तुमचं घरातलं कारण.
काय अरे चालूच राहतं हे मोठे घरातले. आता काय हे होणे केल्या चुका अशी गमत झाली सारखी झाली. हे कोणाला त्यांना नको होतं लग्न.
हा ना, तुम्हाला पस्तावा होतोय का?
नाही पाचताव काय मला काय पाचताव तू असं मला काय पाचताव आता?
का म्हणणं माझ्यासोबत लग्न हा केलं पस्तावा आहे
अरे केलं काय पाचतावा, केलं पाचतावाच आहे ना. नाही ना केलं त्याचं काय पाचताव आता? पण मला काहीच माहिती नाही, मला तुला एवढं सांगायचं फक्त ते पस्तीस एकर आणि ते तुला द्यायचे आणि राहिलं पन्नास एकर आहे का, पन्नास एकरमध्ये ना त्यांना पंधरा पंधरा एकर देऊन टाकू.
म्हणजे काय म्हणायचं काय नक्की? हा
तावडे तावडे बाहेर बाई.
हा आले.
आले मामा.
काय चालू आहे? हा आलो.
काय नाही, काय चालायचं या, तुम्हाला बोलावलं त्यासाठीच बोलावलं या.
बरं तू फोन केला होता. हा नेमकं काय भानगड झाली ती?
काय एक एकाचं चाललंय ना, सुनाच त्या तशा बोलत आहेत, पोरं ती तशी बोलत आहेत त्यांची.
पाहुणे मग तुला काही बोलले काही पाहुणे?
पाहुण्यांचं तर काय विचारूच नका तुम्ही.
सोन्याचं काय एवढं मनावर घेते तू? पाहुणे तुला काही बोलत नाही ना?
पाहुणं नाहीत काय बोलत, पण ते त्या म- बोलताना आपल्याला कसं बोलले होते आणि काय को- कुणी घरातलं तुला काय म्हणणार नाही काय, काहीच नाही, काहीच नाही, काय नाही, त्यांचं हाय असंच चाललंय.
हा मग त्यांनी अजून केलं नाही का? एवढे दिवस झाले काहीच नाही. तर आता फोनवर तुझं बोलणं येतं बाबा, चांगलं आहे चाललं सगळं मजेत आहे एकदम, मला असं वाटतं बरं आहे अजून.
आता असं वाटत नाही ना माणसाला सांगा कोणाला काय, तुम्हाला म्हणून तुम्हाला त्रास नको म्हणून.
हा नाही जाऊ दे, पण आता तू लेकीसारखी आहे मला, बरोबर आहे की नाही? भाची जरी असली तरी लेकीसारखी, तू सांगायला पाहिजे ना.
आहे पण आता तुम्हाला म्हणून ते बोलून घेतलंय तुम्हाला मी.
बरं पाहुण्याचं काही मत नाही ना? आणि सुनाचं आणि लेकांचं जाऊ दे, त्याचं काही डोक्यावर घेऊ नको.
पाहुण्याचं नाही काही. आता सुनाचं आता हाताखाली त्यांच्या राहायचंय म्हणल्यावर मग पाहुणे तिकडे झाडाखाली बसले ते.
हाय आहे ते तर आहेच म्हणा, पण पाहुणे कुठे आहे? बर मग चला आपण त्यांच्याकडे जाऊ, त्यांना बोलून घेऊ काय नेमकं काय भानगड काय नाही. आणि तुझ्या वाटण्याचं कसं डोक्यात आहे, काय आहे का तुझ्या डोक्यात ते? त्यांनी दिलं म्हणले, तो आता म्हणले इतके दिवसात दिलं असेल तर मग वाटणे व्हायला पाहिजे त्या.
हाय पा त्यांचं नाही दिलं अजून, बघू. पाहुणं तर म्हणत होते द्यायचे आहेत म्हणून, पण त्यांच्याकडे त्यांच्या संगत बोला तुम्ही आता.
बर बरं बरं ते ते पाहुण्याला फोन करावा लागेल आणि यांची गाडी घेऊ. चल बरं पाहुण्याकडे आपण जाऊ.
चला त्यांच्याकडे जाऊ.
हॅलो, हा सखाराम, हा ये मग तू ये. जाऊ दे माझ्या डोक्याला खटखट, यांची काही कामं ना म्हणजे हे टाकू एका परत करून. तिच्या मामाचा फोन आला होता काल, तिनं मामाला केला होता, मला नाही, तिच्या मामाने तिला केला होता. आणि मग जाऊ दे, त्याला बोलून घेऊ आणि तू ये, यांचा टाकू मग वाद मिटून. हा निघ ये. केलाय फोन त्याला आता. चला आता पाहू काय होतं काय नाही.
राम राम पाहुणे हो.
राम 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 राम.
काय लय निवांत बसले तुम्ही?
हा या बसा.
हा
बस.
काय चालू आहे?
काय नाही बस मजा आली व्यवस्थित एकदम.
हा ए तावडीचा फोन आला होता.
बाकी तवडे पाय तवडीच फोन आला तुम्हाला.
हा ते म्हणे येऊन जा मामा.
मीच केलं.
ए पाणी आण ना मग, आणि पाणी आण.
हा आणते की.
बाकी काय झालं मग?
काय मजा चालू आहे, पण हे काय फोन आला, थोडी गणगण वाढली, काम चालू होते घरचे, ते सोडून यावं लागले.
हम्म. हा गणगण
काय नेमकं काय गोंधळी?
हा बा गोंधळ आता थोडाफार गोंधळ होणारच आहे. मी काय बोललो, थोडाफार गोंधळ होणारच आहे.
बर
घ्या पाणी मामा.
कोणाला बी आता पाणी का.
बर
हा डोक्याला शीन झाला व नसताना का झालं पद्धतीचं काय ना. तुम्ही म्हणता ते एकदम बरोबर आहे, पण काय झालं थोडं पोरांची आरडाआरडी चालू झाली.
आता प्रत्येक घरात आडाआडी होणारच आहे, पण आता तुम्ही घराचे मोरके म्हणल्यावर तुम्ही समजून घ्यायला पाहिजे होतं.
हा आणि आता मी घेऊन राहिलो समजू बरं का, मी समजू तुमची भाची समजून घ्या ना.
बर
मी तिला काय म्हणलं, थोडं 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 घे ना तू ॲडजस्ट करून.
नाही नाही पोरगी आमच्या शब्दाच्या पुढं नाही, ते तुम्हाला त्यावेळेस माहिती आहे ना, आता माहिती आहे.
हां
आता तुमच्या घरातल्या वातावरणामुळे ती बिघडली असेल, त्याची गॅरंटी काय आम्ही देऊ शकत नाही.
हा हा पण मला काय म्हणायचं आता थोडी थोडी कोणाला वाटतं तुम्ही सांगा, कोणाला वाटेन का पन्नास एकरलं निम्मं गेलो कोणाला वाटेन का? आणि त्याच्यामुळे काय राहील ते थोडं बिघडं बिघडं.
पाहुणे येले काय ना. राम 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 राम
तुम्ही शब्द अरे भाऊ तुम्ही देव पावला रे भाऊ.
राम राम हे बाहेर सकाळ मार
हा
हो हो
या बसा.
काय आम्ही आमच्या भाषेला आता काय आता हे तेच चालू आहे, आत्ताच एक अर्धा तास झाला असेल.
शिकाले. हा का?
हा हे काय
मला काही कल्पना नाही दिली हिने आपण.
नाही तुम्हाला फोन झाला आणि तुमचा फोन खाली ठेवत नाही, हे आले लगेच.
हा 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 हा
आज झालं ते कल्पनाचं काय म्हणजे असं.
तुमचा फोन झाला होता का यांचा फोन?
हा
हा आत्ता फोन झाला ना आमचा.
मला केला होता, तावडीने फोन केला होता.
हा हा
पण ते या अशीच किचकिच काय उपयोग आहे सांगा बरं तुम्ही.
अहो, किती समजून घेतलं ना तरी समजून घेतलंच नाही म्हणतात.
नाही नाही बरं बरं त्यासाठीच आलो मी.
मला एक सांगा, गरीब पोरगी तुमच्या दावणीला बांधली आम्ही आणि तुम्ही छळ करू राहिले का तिचा?
अहो तुमच्या मी काय म्हणतो, तुमच्या शब्दाला तडा जाऊन देणार नाही मी.
आपण वर्ष वर्ष झालं त्याला, तुम्ही कमीत कमी तिची काहीतरी सोय लावायला पाहिजे
मी तेच बोललो त्यांना,
नाही नाही आज आहे ना एक गाव दोन तुकडे वाटून
होती.
तुम्ही हे बोल नका, तुम्ही हे आता मला सगळं तू थांब, तुम्ही हे शब्द बोल नका.
करून टाकू डायरेक्ट.
तू इकडे तू तू झाप्यावर का बस राहिली? तुला त्याशी काय म्हणलो होतो?
नाही नाही, तुम्ही दम देऊ नका, अजिबात दम द्यायचं नाही पोरीला.
अहो दमचा विषय नाही, मी तुला.
तुम्ही माझ्या समोर जर एवढं बोलत असतील तर तुमचे ते लेखन सुद्धा काय करत असतील?
बघितलं का?
काय नाटक करता तुम्ही?
बरं मग काय करायचंय?
तुम्ही काय म्हणले त्यावेळेस, काय म्हणले तुम्ही?
अहो तुमच्या शब्दाला मी आहे ना हो पक्का.
मित्र आहे तुम्ही, हे नाही पटत राव मला. मग तुम्ही इतके दिवस
पहिलं तुमच्या समोर कसं बोलत आहेत मला?
तुमच्या भाषेच्या नावावर ती चक्कर करून द्यायला मी आज आता पक्काच आहे ना.
तावडे थांबतो, दोन मिनिटं थांब. दिले का, दिले का मला सांग, दिले का?
नाही अजून.
मग
अहो कालच मा आमचा यांचा फोन झाला ना, आप्पा म्हणत होते ती पन्नास चक्कर म्हणून राहिली म्हणे.
काय मी काय बोललो तुम्ही? हा हा मुद्दा.
पण नाही नाही, या आता जाऊ दे, ती बोलली असं रागाच्या भारामध्ये थोडंसं, पण नाही नाही नाही, हे नाही, असं नाही होऊ शकत.
तर बाकीचे किती बोलतात मला हे तर बघा.
पन्नास एकर कसं काय म्हणत, तिच्या काही जेबीला काय हाड आहे की नाही?
हा बस सांगतो बस.
बैस सांग
काय चाललंय आबा?
ये ये बस
ए बैस पोरी खाली बैस.
झालं का तुमचं?
बापरे.
हा हा
झालं?
बस बाई, बस बस.
झालं झालं बस.
कधी आले?
आत्ताच आलो, एक अर्धाच झाला असं. बरं आहे बरं आहे, एकदम मजेत आहे. तुमचं कसं आहे?
आमचं बरं आहे ना.
बर,
मला काय म्हणायचं, ये नी कालपासून लय तमाशा मांडला, हे लोकांना हसू झाला आता किती.
आता काय तमाशाचं काय आहे त्याच्यामध्ये? आता प्रत्येक घरात चालूच राहतं.
मग
आता हे बरोबर आहे की नाही? आता हे एवढं मी मित्र बोलून घेतला आम्ही, कशासाठी बोलून घेतला?
नाही ते तर आहेच आहे.
ते काही असू, आता तुम्ही दोघं
हा
शाळेला इथं काय मीटिंग चालू करू
येईल हे सारं मिटून घ्या आणि आमचं हिस्सा आम्हाला द्या.
बरं, आता हिश्याचं कसं करायचं आता?
काय बाबा, काय मीटिंग चालू आहे आज?
हा काय नाही मीटिंग चालू, कुठे गेला तू?
मग कोण नाही तिकडं वावरात गेलतो, काम होतं तर.
हा तेच तेच चालू होते, पाहुणे आलेत, हे मामा आले ते तिच्यावर मामा आले आणि मग मी म्हणलं ते चालत नाही दोन दिवस, खूप दोन दिवस होती मत बस
हा हा असं आहे का?
अरे
वाटणे वाटण्याची.
कोणती?
भाऊसाहेब तू माझ्याकडे आला नव्हता का?
हा
मग मी ते आबाला म्हणलं ना ते वाटण्याचं,
मग आबा काय म्हणते?
मग करू म्हणते आबा म्हणते.
तेच ना मग तू गेलता त्यांच्याकडं, यांना सांगायला वाटणी वाटून पाहिजे, मग देतो वाटून, काय अडचण नाही.
हा हा हा
तुझ्या काय होती बाय?
आबा
कोणाचं काय का असाना
मग असं करा
हा
तिकडं, कोणाचं काय का असाना, माझ्या नाव पन्नास एकर करायचं तुम्ही.
आणि ती
आबा वाटण्या अगदी असं रितसर झालं पाहिजे. हा, नाही तर पाहा मग.
हा ती आं- आंब्याची वाटणी आमच्याकडे आली पाहिजे, पहिलं सांगतोय.
तुम्ही असं करा आबा, यांनाच द्या सगळी वाटणी, तुम्ही यांच्याच नावावर करून द्या, मला काहीच देऊ नका.
हा.
पंच्याऐंशी पंच्याऐंशी एकर तुझं.
आज सगळीच देऊन टाका त्यांना, मला काहीच देऊ नका.
अरे असं कसं
अरे असं कसं म्हणतो तू?
नाही नाही
म्हणताय बाबा?
अरे
मला काहीच देऊ नका.
अरे
अरे भाऊसाहेब तू माझ्याकडे आलता का?
अरे तू येडा आहे का?
नाही जाऊ द्या आता, मला काहीच नाही लागत.
यासाठी आलता का? हा अय भाऊच्या
चला भाऊ आपले ना तर आपल्या
या बा कोणी
नाही
काय
काय म्हणू, आम्हाला ती आंब्याची वाटणी लागती.
काय आबा गेलं ते पोरग निघून आता नाराज होऊन.
नाही नाही
अरे मग आता मग तू मला सांग आता, ते म्हणते ती मागते का मला पन्नास एकर द्या, ते बायको म्हणते का आम्हाला निम्म द्या, कसं काय करायचं?
ओ तुम्ही सांगा ना ते पोरीला.
नाही नाही, मी सांगतो तिला, सांगतो पन्नास नाही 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 पन्नासचं नाही, ते पस्तीस एकर म्हणले ते आपल्याला.
हा आता पन्नास एकराची कुठं आपली बोली झाली ती कराव. हा
बाई थोडंसं ऐकून घ्यावं लागेल आपल्याला काही गोष्टीला.
ओ मामा पस्तीस नव्हतं म्हणलं, तीस म्हणलो तू, छातीला हात लावून सांगितलं तुम्हाला.
अहो तिचे तिचे पंधरा एकर मी तसे ठेवले, मी तिथं काही केलं नाही.
हो हो
अहो ते तर तुम्हालाच या म्हणलो तुम्ही.
मग
थांबा थांबा.
आबा तुम्हाला आम्हाला वाटणे द्यायचं आहे की नाही?
हे
द्यायचंय ना, आम्ही कुठे नाही म्हणतो.
तो तो निघून गेला,
सारं तुम्हालाच राहू द्या, तुम्हालाच राहू द्या हे सारं, आम्हाला
हा?
आम्हाला देणार नाही तुम्ही.
काही लागत नाही.
हे
सगळं तुम्हाला.
अरे आम्हाला कुठं मर्डर नाही का मला म्हणे मला
पंच्याऐंशी.
हा तुम्हाला मड्यावर नाही, नाही तर गठोड बांधून हिंडा,
जाऊ द्या.
अरे असं नका, असं काऊन म्हणता तुम्ही?
आम्हाला काही नाही, आम्हाला लागत नाही, आम्हाला नाही लागत.
अरे पोरी, अरे गेल्यावर हे
अरे तुम्ही
अरे
सगळं तुम्हालाच होणार आहे.
हे पोराचं ऐका तुम्ही.
नाही नाही,
ओ जाऊ दे, चला चला.
हा?
हे पंच्याऐंशी एकर आहे
नाही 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 तुम्ही ऐ
अय संतू,
ना, तुम्ही बांधून द्या.
काय माहिती कुठे त्यांच्या नादी लागत, जाऊ दे.
नाही लागत आम्हाला,
अरे हे
अरे ऐक सुन बाई,
नाही लागत आम्हाला.
संतू, अय
नाही नाही तुम्ही यांचं यांचं आहे ना, यांचं काय असेल ते मिटवा आणि माझ्या भाचीचं पण एकदा मिटवा.
त्यांचं आहे ना मामा
हे पण आता
अहो या सगळं झाल्यावर कुठं होतं का
कालवा.
कसं?
पन्नास एकर म्हणल्यावर?
नाही नाही पण तुम्ही कसं असं तुम्ही कसं
हा ते
अहो,
सांभाळता काय मला काही कळत नाही.
पोरं गेले ना निघून पन्नास एकर म्हणल्यावर
तुम्ही मला सांगा आता, आता ही जर पन्नास एकर मागत असली आणि त्यांना काय द्यायचंय तुम्ही?
मग काय द्यायचं त्यांना?
आता तुम्ही म्हणले गपचिप गपचिप लिहून देतो, गपचिप लिहून देतो, कधी गपचिप लिहून देते, कधी करायचं हे?
अहो ऐका, अहो तुमच्या काय सांग,
अहो तीस एकराला मागच तयार होतो, पण ही पोरगी म्हणत होती पन्नास एकर द्या. मग कुठून हे थांबलं ना मग.
हा मग त्याच्यामुळे थांबली ती का मग?
चला करा का ग तुम्ही तीस एकर माझ्या भाचीच नावावर करून द्या, संपला विषय.
आणि मी तुला त्याच काय म्हणलो होतो, ते आंब्याच्या तिकडं आता तिनं मागितलं की नाही,
काय अडचण आहे?
पन्नास एकर पाहिजे होते आपल्याला.
आता त्या सोनार मागितलं की ते आंब्याचं माळा, आणि मी तुला त्याच काय म्हणलो होतो की आंब्याचा माळा तू नावावर करून घे चालतो, तू काय म्हणली मला पन्नास एकर पाहिजे.
अहो मामा, ओ मी काय म्हणतो, इथंच गोल्ड पेंट गाई ना, आम्ही तीस एकर म्हणतो आणि तुमची भाषी पन्नास एकर म्हणती.
घ्यायचं ना काय येडे सारखं ते येडे पोर येते. हा काय नाही पन्नास नाही, आम्हाला पस्तीसच द्या.
तर दोन दिवसाला असंच घरात कालवा.
मामा मामा दोन दिवस झाले तिला म्हणा तू विचार, दोन दिवस खरं बोलत मामा.
हा
मी तुला काय म्हणलो होतो, आमराईचे आमराईचे जे माळा आहे तीन तीस एकराचा ते तू नावावर करून घे.
ही नाचते ना पण डोक्यावर.
अहो, करून दे काय असं कसं काय म्हणते तुम्ही? देऊन टाकायला पाहिजे होतं, करून दे करून घे.
अहो मी म्हणलो ना, पण तिला पन्नास एकर माहित नाही, तिला विचारा ना. ते तीस एकर त्यांच्या नावावर करून देतो, त्या दिवशी म्हणलं आमराईच्या माळा नावावर करून देतो.
बरं करा आमरायचं करा आता जाता नावावर, चला
आता जाता कसं काय होईल, ते दोन पोरं गेले निघून,
आता ते आता कस काय होईन हो, ते दोन्ही पोरं इकडे तिकडे गेले ना, आता असं काय होईन
मग आता. हा
कसं होईल सांग बरं तू सगळं.
मग?
आ तुम्ही वर्ष झाले हीच म्हणताय नुसतं.
नाही नाही ते हे आपल्याला हे पटत नाही.
आता हे तुम्हीच पाहिलं ना समाजा.
तुमचं काय करायचं ते करा, आणि ज्यावेळेस तुम्ही भाचीच्या नावावर करता त्यावेळेस मला बोलवा.
हां
तो पण मला फोन करू नका आणि काही करू नका.
बरं बरं
ओ
आणि
बरं बरं काय
पाहुणे असं मी काय म्हणतो, अहो आम्ही तयार आहे ना हो तीस एकर द्यायला.
हे मला हे अजिबात पटले नाही, वर्षापासून हे असं चालू आहे की मग द्या करून आताच्या आता नावावर.
अरे आता जाता कसं काय होईल, पोरं गेले निघून कसं काय होईल
आपण ते आज कसं होईन?
बरं मामा
आता?
हा
जाऊ द्या, ह्यांचं आहे ना कवा मिटणार नाही आपल्याला माहिती आहे. तुम्ही चला, मी चहा पाणी करते घरी आपलं, चला.
जाऊ दे, ते करा तुम्ही पहा व्यवस्थित.
बरं जा तुम्ही चहा पाणी घ्या.
पोरीच्या नावावर झालं पाहिजे, तिथं पंधरा एकर तसंच आहे, बरोबर आहे का नाही?
हां हां
पण हे आपल्याला ही गोष्ट पटली नाही हो तुमची पोरांची.
ओ मामा ते पंधरा एकर तुम्हालाच राहू द्या.
हा जाऊ दे, आपल्याला नाही
हा
जाऊ दे, काय
लागत ते.
हा राहू द्या तुम्हालाच.
उपयोग नाही त्याचा.
बाई सख्या माझ्या डोक्याला शिन आला भाऊ, माझ्या डोक्यात नसतं की आता बरं झालं असतं भाऊ.
आप्पा लय ताण झाला भाऊ.
माझ्या डोक्यालाच लय ताण झाला भाऊ, काय कामान धामाचा काय नाही मागणी राहिलं माझ्या मराठी खरं नसताना केलं भाऊ, खेळतो काय शिन आला भाऊ.
हा काय काय लईच कटकट झाली ही. मग बरोबर आहे.
हा.